ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनावर चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला कुरुंदवाड पोलिसांनी केलं जेरबंद. संशयित आरोपींना 2 दिवस पोलीस कस्टडी. शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद येथे जनावर चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. याबाबत कवठेगुलंद येथील दीपक अण्णासो पाटील यांनी 24 मे रोजी जनावर चोरीला गेल्याची फिर्याद कुरुंदवाड पोलिसात दिली होती. या फिर्यादीवरून कुरुंदवाड पोलिसांनी गोपनीय माहितीद्वारे कर्नाटक राज्यातील मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव येथून जनावर चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला जेरबंद केलं आहे. त्यांना 30 मे गुरुवारी जयसिंगपूर न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे.
दिनांक 24 व 25 मेच्या मध्यरात्री कवठेगुलंद ते औरवाड रस्त्याच्या दरम्यान दीपक पाटील यांच्या गट नंबर 440 शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये उघड्यावर जनावरांच्या गोठ्यातून अंदाजे 65,000 रुपये किमतीची एक म्हैस व एक गाय संशयित आरोपी अनिल आप्पासो भोसले वय 22, किरण शंकर नाईक वय 24, रोहित राजू भोसले वय 20, सर्व राहणार कोंडी रस्ता, मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव यांनी चोरून नेली होती. याबाबत कुरुंदवाड पोलिसांनी गोपनीय माहितीद्वारे चोरीचा छडा लावत कर्नाटक राज्यातील मंगसुळी येथून या चोरट्यांना जेरबंद केलं. सदर संशयित आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा बोलेरो वाहन असे एकूण 2,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या टोळीकडून कागवाड पोलीस ठाणे अंतर्गत 3 गुन्हे व मिरज ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत एक जनावर चोरीचा गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. ही कारवाई इचलकरंजी DYSP Samirsinh Salve यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, अनिल चव्हाण, नागेश केरीपाळे, बाळासाहेब कोळी, सचिन पुजारी, सागर खाडे, फारुख जमादार, शिरीष कांबळे, अमर वासुदेव यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.